सांगली हा महाराष्ट्र कर्नाटक सीमेलगत असलेला राज्यातील महत्त्वाचा जिल्हा. भौगोलिकदृष्ट्या हे महाराष्ट्राचे प्रवेशद्वार असून सध्या जिल्ह्यातील जत विधानसभा मतदारसंघ निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चांगलाच प्रकाश झोतात आलाय. कारण तिथून निवडणूक लढतायत भाजपचे आक्रमक नेते विधान परिषद आमदार गोपीचंद पडळकर. राज्यातील महत्त्वाचे ओबीसी नेते ही त्यांची प्रमुख ओळख. यंदा जत मतदारसंघात भाजपकडून बंडखोरी झाल्याने अत्यंत चुरशीची अशी तिरंगी लढत बघायला मिळणार आहे. महाविकास आघाडीत काँग्रेसकडून विद्यमान आमदार विक्रमसिंह सावंत पुन्हा एकदा मैदानात असणार आहेत, तर भाजप बंडखोर तमन गौडा, रवी पाटील यांनीही अपक्ष म्हणून शड्डू ठोकलाय. त्यामुळे निवडणुकीत चांगलीच रंगत बघायला मिळणार आहे. मतदारसंघात नेमके कोणते मुद्दे गाजत आहेत, वारं कुणाच्या बाजूने आहे, जातीय समीकरणे कुणाच्या पथ्यावर पडणार, या तीन प्रमुख उमेदवारांपैकी विजयाचा भंडारा कोण उधळणार, याबाबत आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. सीमेवरचा शेवटचा मतदारसंघ म्हणजेच दोनशे अठ्ठ्याऐंशीवा मतदारसंघ म्हणून जत विधानसभेकडे पाहिले जाते. सुरुवातीला अनुसूचित जातींसाठी आरक्षित असलेला हा मतदारसंघ दोन हजार नऊ पासून सर्वसाधारण गटासाठी सोडण्यात आला. दोन हजार चार पासून भाजपच्या ताब्यात असणारा हा मतदारसंघ दोन हजार एकोणावीस मध्ये काँग्रेसने परत आपल्याकडे खेचून घेतला. आपल्या दोन हजार चौदा मधील पराभवाचा बदला घेत काँग्रेसच्या विक्रमसिंह सावंत यांनी आमदार असलेल्या भाजपच्या विलास जगताप यांना चौतीस हजार सहाशे चौऱ्याहत्तर मतांनी पराभूत केलं. आता भाजपने हा मतदारसंघ आपल्या तंबूत परत आणण्यासाठी मोठी खेळी केल्याचं दिसून येत आहे. स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांचा विरोध झुगारत फडणवीसांनी gopichand padalkar यांना उमेदवारी देऊ केली. त्याचा परिणाम मतदारसंघातील भाजप पदाधिकाऱ्यांची मोठी फळी नाराज झाली. त्यामध्ये भाजपकडून निवडणुकीसाठी इच्छुक असलेले माजी आमदार विलास जगताप आणि तमन गौडा रवी पाटील ही मुख्य नावं. बाहेरील व्यक्तीला उमेदवारी देऊ नये यासाठी फडणवीसांची भेट घेऊन त्यांनी विरोध दर्शवला होता. आता विलास जगताप यांच्या पाठिंब्याने तमन गौडा रवी पाटील भाजपमध्ये बंडखोरी करत अपक्ष निवडणूक रिंगणात उतरलेत. भूमिपुत्र विरुद्ध उपरा म्हणजेच बाहेरचा उमेदवार हा त्यांचा प्रचाराचा मुख्य मुद्दा आहे. तर gopichand padalkar हे मतदारसंघात दोन हजार चौदा पासून सक्रियपणे काम करतात. आपल्या विधान परिषद आमदारकीच्या काळात त्यांनी मतदारसंघात मोठा विकास निधी खेचून आणत महत्त्वाची कामे मार्गी लावल्यामुळे भूमिपुत्र नसला तरी चालेल पण विकासपुत्र असावा असा सूर जनतेकडून ऐकायला मिळतोय. विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असलेले प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांनीही gopichand padalkar यांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केलाय. gopichand padalkar यांनी दोन हजार एकोणावीस मध्ये वंचित बहुजन आघाडीकडून सांगली लोकसभा निवडणूक लढवली होती. तेव्हा जत या विधानसभा मतदारसंघातून त्रेपन्न हजार मतं मिळवली होती. नंतर विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये प्रवेश करून बारामती विधानसभा ही लढवली होती.
ज्यात त्यांचा पराभव झाला होता. नंतर मे दोन हजार वीस मध्ये ते भाजपकडून विधान परिषदेवर निवडून आले. तेव्हापासूनच त्यांनी जत विधानसभा मतदारसंघावर आपले लक्ष केंद्रित करायला सुरुवात केली आणि मतदारसंघातील महत्त्वाच्या प्रश्नांना हात घातला. त्यामध्ये प्रामुख्याने दुष्काळी तालुका अशी ओळख असलेल्या जतमधील चौसष्ट गावांचा दुष्काळ कायमचा मिटवला. पाचशे साठ हेक्टरमधील उमदी एम I D C मंजुरी दिली असं ते सांगतात. उमेदवारी जाहीर होताच पक्षाने दिलेल्या संधीचं सोनं करून आपण कायम विकासाचं राजकारण करणार असल्याचंही पडळकर म्हणाले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या प्रचाराचा शुभारंभ देखील जत मतदारसंघातून केलाय. माझ्या गोपीचंदला विधानसभेत पाठवा, आम्ही दोघे मतदारसंघाला राज्यात एक नंबरला नेऊ असं म्हणत प्रचंड गर्दी केलेल्या मतदारांना साद घातली. तर विरोधक हा आपला शत्रू नसून दुष्काळ हा एक नंबर शत्रू आहे. त्यानंतर पस्तीस हजार बांधव ऊस तोडीसाठी बाहेर जातो, त्यांच्या हातातील कोयता हद्दपार करणे, बेरोजगारी दूर करणे यासाठी मी प्रयत्न करणार असून जत तालुक्याचा दुष्काळाचा कलंक कृष्णामाईच्या पाण्याने धुण्याची क्षमता फक्त देवभाऊ मध्ये आहे असं रोखठोक मत व्यक्त करत आपल्या भाषणाने उपस्थितांची मनं त्यांनी जिंकली. असं असलं तरी मराठा ओबीसी संघर्षात गोपीचंद पडळकर हे ओबीसी आरक्षण बचाव यात्रेत फ्रंटवर असल्याने मतदारसंघातली जातीय गणिते लक्षात घेणं गरजेचं आहे. मतदारसंघात प्रामुख्याने लिंगायत समाज मोठ्या प्रमाणावर असून नव्वद हजार जवळपास लिंगायत मतदार आहेत. त्यानंतर पंचाहत्तर ते ऐंशी हजार एवढा धनगर समाजाचा मतदार आहे. पंचेचाळीस हजार एवढा मराठा मतदार असून मुस्लिम आणि दलित मतदार निर्णायक भूमिकेत राहू शकतो. ओबीसीतील इतर जातींचा पाठिंबा देखील पडळकर यांना मिळू शकतो. आता उमेदवारांचा विचार केल्यास महाविकास आघाडीत काँग्रेसकडून विद्यमान आमदार विक्रमसिंह सावंत मैदानात असून त्यांची भिस्त ही प्रामुख्याने मराठा मतांवर असणार असली तरी त्यांच्याबद्दल मतदारसंघात नाराजी आहे. सरदार पाटील, युवराज निकम यांच्यासारखे खंदे समर्थक त्यांना सोडून पडळकर यांच्यासोबत काम करत आहेत. भाजपकडून इच्छुक असलेले प्रकाश जमदाडे यांनी मात्र काँग्रेसला आपला पाठिंबा जाहीर केलाय. लिंगायत समाजातून येणारे अपक्ष उमेदवार तमन गौडा रवी पाटील यांना त्यांच्या समाजाचा पूर्ण पाठिंबा मिळेल की नाही हा प्रश्नच आहे. कारण लिंगायत समाजातील महत्त्वाचे नेते शिवानंद हैबतपुरे यांनी पत्रकार परिषद घेत धनगर समाजातून येणाऱ्या गोपीचंद पडळकर यांना पाठिंबा जाहीर केलाय. धनगर आणि लिंगायत एकजीव असून आम्ही एकत्र आहोत, आमचा एक सांस्कृतिक ऋणानुबंध आहे. विजयाचं गणित गोपीचंद पडळकरांकडे आहे, हे समोर ठेवून मतदान करा. दोन समाजात भांडणं लावून फायदा मिळवण्याचा प्रयत्न काही जण करत आहेत, पण त्यांना शिवमल्हार ताकद दाखवून द्या, संघटितपणे एकत्र या, मत फुटू देऊ नका असं आवाहन त्यांनी समाजाला केलंय. तसंच धनगर आणि लिंगायत समाज एकजुटीने पडळकर यांच्या पाठीशी असल्याचं स्थानिक जाणकार सांगतात. त्यामुळे जातीय समीकरणांचा विचार करता गोपीचंद पडळकर यांच्या विजयाचा मार्ग सुकर होऊ शकतो. मतदारसंघातील लोकांना विकासाचे राजकारण करणारा नवीन चेहरा हवाय, यात पडळकर सरस ठरतातच. शिवाय जातीय गणित देखील त्यांच्या बाजूने बसत आहेत.
आणि लोकसभा निकालात महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील मतदारसंघातून आघाडीवर असल्याने होणाऱ्या तिरंगी लढतीत सध्या तरी गोपीचंद पडळकर यांचं पारडं जड मानलं जात आहे. तरीही तुमचा राजकीय अंदाज काय सांगतो? विजयाचा भंडारा कोण उधळणार? गोपीचंद पडळकर खरंच मैदान मारतील का? याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.